कायदे पंडित, दलितांचे दाते भीमराव रामजी आंबेडकर यांना माझे वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे महापरिनिर्वाण होते ते दिल्ली येथे झाले, कारण ते तिथे राहत होते, तिथेच त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यानंतर बाबासाहेबांना मुंबई येथे आणले व त्याचे अंतिम व त्यांचे अंतिम संस्कार बौद्ध परंपरेने करण्यात आले.
आजी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुंबई येथे मानवंदना देण्यासाठी दरवर्षी लक्षावधी जनता येते.
आजी कुठे? आजी आजी
कोणत्याही राष्ट्रीय पुढाऱ्याला एवढा सन्मान दिला जात नाही तेवढा बाबासाहेबांच्या स्मृतींना दिला जातो.
हो हो हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये खूप महान कार्य केले, केवळ बौद्धांसाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठी, संपूर्ण भारतातील जातींसाठी कार्य केले.
आई आई कुठे? माई आई कुठे? आई आई कुठे?
चुपचाप राह.
आज हे कार्य आपल्या समाजासाठीच सांगायचं नसते, हे इतर धर्मातील लोकांना कळवायचे असते.
आबा माई आई कुठे? आई कुठे?
यासाठी त्यांच्यापर्यंत आपला आवाज गेला पाहिजे.
यश अयश यश तर तिथून व्हिडिओ काढायचा आहे.
पण आज आपला आवाज इथेच राहणार आहे, कारण त्यांना कळवायचं आहे.
काढू
आपण तर बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, परंतु आपण पण आपले कार्य पूर्णरित्या का पार पाडत नाही.
ते आचल पाहिजे ते व्हिडिओ काढून ते आचल पाहिजे.
भीमसैनिक म्हणून आपलं जे कार्य आहे ते अपुरं पडलं आहे.
दीपचा फोन व्हिडिओ का
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बत्तीस डिग्र्या घेतल्या. आपलं आयुष्य आहे जे अर्ध आयुष्य आपलं संपते, पुढच्या आयुष्यात आपण शिक्षण घेऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बत्तीस डिग्र्या घेतल्या, आपल्या समाजासाठी एवढं कार्य केलं तर आपलं पण काही काम बनते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाटचाल पुढे नेणं. त्यांनी बत्तीस डिग्र्या घेतल्या, नऊ भाषांचं ज्ञान होतं, भारत देशाला एवढं मोठं संविधान दान दिलं, दानच दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देशावर उपकार आहेत भारत देशावर, कारण स्वातंत्र्य जरी इतरांनी मिळवून दिले असेल, स्वातंत्र्यामध्ये जरी कित्येक लोक शहीद झाले असतील, तरी इंग्रज म्हणत होते तुम्ही जर तुमचा देश बरोबररित्या चालवला नाही तर आम्ही परत येऊ, आम्ही तुम्हाला सोडून जात आहोत. तुम्ही जर तुमचा देश चालवला नाही तर आम्ही परत येणार आहोत. तर देशाला टिकवून ठेवले, देशाची राज्यव्यवस्था बरोबर चालू आहे, हे काम फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान करत आहे. कारण आपल्या देशामध्ये असे नेते नव्हते, असे एवढे विद्वान व्यक्ती नव्हते की ते भारताचे संविधान लिहू शकले असते. अशी चांगली राज्यघटना भारताला दिली असती. लोकशाही, समता, न्याय, बंधुता सर्व पैलू आपल्या संविधानामध्ये आहे. तर आपण संविधान समजून घेतलं पाहिजे. शिक्षण हा एक आता पुढे जाण्याचा मार्ग राहिला आहे, इतर कोणता मार्ग नाही आहे. राजकारणामध्ये आपण जाऊ शकत नाही. राजकार राजकारणामध्ये आज लोक आहे पण आपले पुढे जाऊ शकत नाही. पण असं नाही आहे की राजकारणामध्ये असल्यावरच आपलं रक्षण होऊ शकत नाही.
आपले नेते माननीय ॲडव्होकेट डॉक्टर प्रकाश प्रकाश यशवंत आंबेडकर राजकारणामध्ये आहे, कधी सत्ता हाती येऊ शकली नाही, परंतु त्यांनी आपले रक्षण केले नाही, आपल्या हक्कांचे रक्षण केले नाही, असं कधी झाले नाही.
आंबेडकर.
नेता हा आश्वासन देणारा नसावा. आजचे नेते आश्वासन देत आहे, जनता मागणी करते, जनता मागते, जनता आंदोलन करते. आजचा नेता आश्वासन देते आणि चूप राहते. नेता हा आश्वासन देणारा नसावा. नेता हा आपल्या हक्कांसाठी लढणारा असावा. नेता हा दिल्लीच्या दरबारापर्यंत जाणारा असावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी जे कार्य केले, तर आजचं सहा डिसेंबर आहे, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले होते. तर आज डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनातील कोणता प्रसंग सांगून, त्यांच्या जीवनातील त्यांचे त्यांनी जे कार्य केले ते कार्य सांगून नाही जमणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी काय केले, आपल्यासाठी नाही केले, हा एक गैरसमज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त बौद्ध धर्मासाठीच कार्य केलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण भारतासाठी, संपूर्ण भारतामधील जातींसाठी कार्य केले. तर आज सहा डिसेंबर आहे, तर आजचा दिवस हा बाबासाहेबांच्या आठवणीत मग्न होऊन रडण्याचा किंवा त्यांची खूप आठवण काढण्याचा नाही. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती संपली नाही, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांतीची मशाल विझली नाही, तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचा रथ पुढे नेण्याची जिम्मेदारी आज आपल्यावर आलेली आहे आणि ती जिम्मेदारी आपल्याला कळायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती जर तेव्हा संपली असती तर आज आपण गुलाम असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती सुरू आहे, परंतु ते क्रांतीची जिम्मेदारी आपण घेतली पाहिजे हे आपल्याला कळत नाही. तेव्हा ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचा रथ हा थांबलेला नसून, त्यांच्या क्रांतीची मशाल विझलेली नसून तो रथ पुढे नेण्याची व त्या मशालीला अजून वाढवण्याचं कार्य आणि त्याची जिम्मेदारी आपल्यावर आलेली आहे, हे आपल्या तरुणांनाच कळायला हवं. शिक्षणाशिवाय दुसरा मार्ग नाही आहे, परंतु आपला तरुण हा शिक्षणापासून दूर लोटला जात आहे. मनुवाद्यांनी तेव्हा पण राज्य केलं होतं आणि पुढे मनुवादी राज्य करतील असं तर आपण म्हणणारच नाही, कारण एक हा बाबासाहेबाचा मुलगा लाखोला बाहेर जातो हे आपल्याला माहीत आहे. सर्व नाही शिकतील, एक शिकणार तो एक त्या मनुवाद्याला पुरेसा होईल, पुरणार हे आपल्याला माहिती आहे. परंतु आपल्या सर्व तरुणांनी शिकायला हवं. आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जिम्मेदारी आपल्यावर आलेली आहे, तो रथ पुढे नेण्याची, त्या रथाला गती देण्याची. आपल्या समाजामध्ये पण मुलं शिकतात, पण जेवढे इतर समाजामध्ये शिकतात तेवढे आपल्या समाजामध्ये नाही शिकत. उदाहरण आपल्या समोर कित्येक आहे. आपल्या आपल्याला पण शिक्षण घ्यायला हवं. बाबासाहेबांनी तेव्हा बत्तीस डिग्र्या घेतल्या. बाबासाहेब जेव्हा लहान होते तेव्हा बाबासाहेबांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, वर्गाबाहेर बसायला बसवायला बसा लागत होतं. जेव्हा बाबासाहेब एकदा वर्गामध्ये बसलेले होते व गणित सोडवण्यासाठी फळ्याकडे जात होते तर सर्व लेकरांनी कल्ला केला. तर काय, तर बाबासाहेबांनी ज्या फळ्यावर बाबासाहेब गणित सोडवण्यासाठी जात होते त्या बा त्यांच्या फळ्याच्या बाजूला त्यांचे जेवणाचे डब्बे ठेवले होते, तर ते डब्बे बाटतील म्हणून त्यांनी कल्ला केला, बाबासाहेबाला तिथे जाऊ दिले नाही.
पूर्वीच्या काळी जेव्हा आपण अस्पृश्य होतो तेव्हा हिंदू धर्मातील उच्चवर्णीयातला माणूस किंवा एखादा ब्राह्मण त्याचा उपवास सोडीत सोडत असताना शूद्राचे शूद्र काही बोलला आणि ते शब्द जर त्याच्या कानावर पडले तर तो उपवास सोडत नव्हता नव्हता तो जेवत नव्हता तेव्हा, कारण तो बाटत होता. आपल्या शब्दांचा पण विटाळ केला जात होता, आपल्या स्पर्शाचा विटाळ केला जात होता, आपल्या बोलण्याचा विटाळ केला जात होता. तर आपल्याला आज समजायला पाहिजे आपण आज कुठे जात आहोत, लोक कुठे जात आहेत. बाबासाहेबांनी आपल्याला एवढं मोठं आरक्षण दिलं तरी पण समाज म्हणते की आरक्षण फक्त बौद्धांनाच आहे. जेव्हा संविधानावर गोष्ट येते तेव्हा फक्त बौद्ध जात हीच घराच्या बाहेर निघते, दुसरे कोणी घराच्या बाहेर निघत नाही. पण आरक्षण फक्त बौद्धांसाठीच नाही आहे ना, आरक्षण बाबासाहेबांनी खूप मोठ्या जातींना दिलं आहे. जेव्हा मनुवाद्यांनी राज्य केलं, मनुवाद्यांच्या मनुस्मृतीने देशावर राज्य केलं, तर राज्य फक्त शूद्रांवर झालं नाही, राज्य हे हिंदू धर्मातील कित्येक जातींवर झालं, शूद्रांवर झालं, हिंदू धर्मातील सर्व स्त्रियांवर झालं. मनुस्मृतींनी हिंदू धर्मातील स्त्रियांचे सर्व अधिकार हिरवून घेतले होते. हिंदू धर्मातील स्त्रियांना कोणताच अधिकार ठेवला नव्हता. आज शूद्र आज कलेक्टर होतो. ज्या हिंदू धर्मातील स्त्रीला पूर्वी घरातल्या छोट्यातला छोटा निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार नव्हता, ती स्त्री आज जागतिक अर्थव्यवस्थेवर भाषण देते. ही कमाल फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर कोणी पण येतं आणि म्हणतं की आरक्षण फक्त हे बौद्ध जातीसाठीच आहे. आरक्षण हे बौद्ध जातीसाठी नाही आहे. आरक्षण हे खूप मोठ्या जातींना दिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. डॉक्टर बाबासाहेबांना आंबेडकरांना एका जातीसाठी कार्य केलं करायचं असतं तर त्यांनी एकाच जातीसाठी कार्य केलं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं तेव्हा एस सी एस सीमध्ये एकोणसाठ जाती येतात. जेव्हा संविधानावर गोष्ट येते तेव्हा एस सीमधली फक्त एकच जात बाहेर निघते, ते जात म्हणजे बौद्ध. फक्त बौद्धांनाच आरक्षण आहे का? बौद्ध जात मागासलेली आहे का? बौद्ध जातीचा विकास झाला नाही का? बौद्ध जात शिक्षणापासून वंचित होती का? तर असं नाही आहे. एस सीला तेरा टक्के आरक्षण देण्यात आलं आहे. एस सीमध्ये एकोणसाठ जाती येतात. एकोणसाठ जातीपैकी अठ्ठावन्न जाती हिंदू आहे, एक जात बौद्ध आहे. आणि जेव्हा संविधानावर गोष्ट येते, बाबासाहेबांच्या कायद्यावर गोष्ट येते, तेव्हा अठ्ठावन्न जाती घरात बसतात, एकच जात बाहेर निघते, ते जात म्हणजे बौद्ध. बौद्ध तेरा टक्के आरक्षण आहे, एकोणसाठ जाती आहेत, एकोणसाठ जातीपैकी एक जात बौद्ध आहे, अठ्ठावन्न जाती हिंदू आहे. हे एस सी. आणि एस टी, एस टीमध्ये अठे सत्तेचाळीस जाती येतात, त्यांना सात टक्के आरक्षण आहे. एस सीचे बाहेर निघत नाही. एस सीमध्ये आदिवासी येतात, त्यांना तर आपल्यापेक्षा शिल्लक आरक्षण आहे, जास्त आरक्षण आहे. राहिला ओबीसी, ओबीसीला आणि एस सीमध्ये जे एस टीमध्ये जे येतात ना सत्तेचाळीस, ते पण सर्व हिंदूच आहे. एस टीमधल्या सत्तेचाळीस जाती हिंदू आहे. ओबीसी, ओबीसीला एकोणसाठ टक्के आरक्षण आहे. ओबीसीमध्ये अंदाजे तीनशे शेहेचाळीस ते तीनशे पन्नास जाती आहे. ते सर्व जाती हिंदू आहेत. N T, V J N T, N टीमध्ये N T A, N T एला एन टी एला साडेतीन टक्के आरक्षण आहे. एन टी एला एन टी एमध्ये दोन टक्के आरक्षण आहे. त्यामध्ये एन टी एला दोन टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये अडोतीस जाती येतात. N T B, N T बीमध्ये अडीच टक्के आरक्षण आहे, त्यामध्ये चौदा जाती येतात. एन टी सी एक जात आहे, एन टी डी एक जात आहे. मग एवढ्या मोठ्या जातीला बाबासाहेबांनी आरक्षण दिलं. सर्वांना हिंदू धर्म, सर्व सर्व आरक्षण तर हिंदू धर्मालाच आहे. फक्त एक एस सीमध्ये एकोणसाठ जाती, त्यातली एक बौद्ध आहे, तर त्यांनाच आरक्षण आहे. मग बौद्धच जात का बाहेर निघते? आरक्षणाची यांना गरज नाही काय? आरक्षण जर बंद झालं तर एकाचं नुकसान होणार नाही, सर्वांचं नुकसान होणार. मराठीत अर्थ इंग्लिशमध्ये चांगला वाटते, मराठीत अर्थ आहे इतर मागासलेला वर्ग, म्हणून आपल्याला जास्त हुशार समजू नये, हे त्यांना सांगायचं होतं. पण त्यांच्यापर्यंत आवाज चालला नाही हा, है ना. आपल्याला जास्त हुशार समजू नये. आपला मराठीत अर्थ इतर मागासलेला वर्ग होतं. आपण ओबीसी अदर बॅकवर्ड क्लासमध्ये येतो, हा आपण अनुसूचित जातीमध्ये येतो, ठीक आहे ना. तर हिंदू धर्मातील स्त्रियांवर खूप राज्य झालं. आज त्याला आज त्यांनाही समजत नाही. आज ते दहावी झाल्यानंतर फुल इंग्लिश सायन्स घेतात, डॉक्टरेट करतात, नर्सिंग करतात. हे कमाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. हिंदू धर्मामध्ये जेव्हा ते होते तेव्हा मनुस्मृतीनं त्यांच्यावर राज्य केलं, मनुवाद्यांनी त्यांच्यावर राज्य केलं. त्यांना घरातले निर्णय घ्यायचा अधिकार नव्हता, कोणताच अधिकार नव्हता. पहिले स्त्री हे बालपणी पित्याच्या आधित्याखाली आणि मोठी झाल्यानंतर पतीच्या आधित्याखाली, जर पती मृत्यू पावला तर तिच्या बालकाच्या आधित्याखाली असे. तर स्त्रीला अधिकार नव्हते. अधिकार हे बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं त्याच्यानंतर बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल लिहिलं आहे ना. तर हिंदू कोड बिल लिहिलं तर हिंदू कोड बिल तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मंत्री होते, मंत्रिपदावर होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेमध्ये हिंदू कोड बिल स्थापित केलं, हिंदू कोड बिल सादर केलं की वा हे तुम्ही मंजूर करा. हिंदू कोड बिलमध्ये हिंदू धर्मातील महिलांसाठी खूप काही कायदे केलेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्धांसाठीच काही केलं नाही. बौद्ध धर्म तर खूप नंतर स्वीकारला एकोणीसशे छप्पनला. तर जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिल लिहिलं तेव्हा ते हिंदू कोड बिलला स्वीकारण्यात आलं नाही. तर स्वीकारणारे हे हिंदूच होते, ज्यांनी स्वीकार केला नाही ते कट्टर हिंदू संघटना होती. त्यांच्या मते की पुरुष पुरुषांची जी सत्ता आहे ती सत्ता धोक्यात येणार जेव्हा हिंदू कोड बिल संमत होईल. मग तेव्हा बाबासाहेबांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्नला मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बाबासाहेब म्हणाले, मी जर समाजातील स्त्रियांचे, समाजातील लोकांचे रक्षण करू शकत नाही तर मला या पदाचा या हे पद मला पाहिजेच नाही. पण आज आज जे पदासाठी मरमर लोक करतात त्यांच्यासाठी उत्तम उदाहरण आहे. प्रकाश आंबेडकर कधी निवडून गेले नाहीत. त्यांना जर सीट पाहिजेच असती तर बीजेपी वाले, काँग्रेसवाले त्यांना उच्च पदाचा मंत्री बनवून ठेवतात आजही. परंतु ते आपल्या समाजासाठी सध्या भांडत आहेत. तर आपण या गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. प्रकाश यशवंत आंबेडकरांना आपण विजयी करून दिलं पाहिजे. आपल्या हक्कांचे रक्षण करणारा एकमेव माणूस आता उरलेला आहे. त्या माणसाला आपल्या समाजाची गरज आहे. तो माणूस दिल्लीच्या दरबारापर्यंत जाऊ शकतो. एवढं एवढं ज्ञान कोण आहे नेत्याला नाही आहे, आहे ना.
मराठी आणि इंग्रजी मिक्स करून बोलणारे लोक आपण पाहिले इंटरनेटवर. आता आता सध्या उजेडात आले होते ते मराठा आरक्षणासाठी, आणि ते आरक्षणाला आरक्षणाला राशन म्हणणारे आज त्याच राशनासाठी आंदोलनावर उतरले होते, आपण ते पण पाहिलं आहे ना. तर आता आज मनुवादी फन काढत आहे, त्या फन ठेच्याचं काम आपण केलं पाहिजे, आपल्या समाजातील मुलांनी केलं पाहिजे. पण आपल्या समाजातील मुलं शिक्षणापासून वंचित होत आहे. आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. आपण अस्पृश्य म्हणून हिनवलं गेलो. जाती हे वैदिक काळात ठरविले गेले. जाती कशा ठरविले गेले तर व्यवसायावरून जाती ठरविले गेल्या. चमार अशीन, चपला शिवत अशीन तर चमार आहे ना, फुलेवाला अशीन तर फुले, शेती करत असेल तर कुणबी. व्यवसायावरून जाती ठरविल्या गेल्या. तेव्हा ती जाती बदल जाती बदलत बदलत येत होत्या, आपण ते बदलू शकत होतो वैदिक काळात जेव्हा जाती ठरविल्या गेल्या. परंतु मनुस्मृतीने याच्यावर कडक कायदे केले आणि नंतर जाती हे जन्मावरून पडू लागले. पण जेव्हा जाती जन्मावरून पडू लागल्या तेव्हा जात बदलणं अशक्य झाले. आणि त्यानंतर शूद्रांना सर्वात नीच स्थान देण्यात आले. शूद्रांना जेव्हा सर्वात नीच स्थान दिले तेव्हा त्या जातीत बाबासाहेब जन्मले. बाबासाहेबांना कित्येक चटके बसले, बाबासाहेब एवढे शिकले. आपला आपण ज्या माणसाला आपला बाप म्हणतो, देव म्हणतो, आपला नेता म्हणतो, तो माणूस बत्तीस डिग्र्या घेऊन एवढा मोठा विद्वान व्यक्ती आहे. त्या माणसाला जग ज्ञानाचं प्रतीक, सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणते. तर आपला जर देव, आपला जर बाप ज्ञानाचं प्रतीक असेल तर ज्ञान घेणं हे आपलं कर्तव्य असलं पाहिजे. इतर समाजापेक्षा आपला इतर समाजापेक्षा आपला तरुण हा शिक्षित असला पाहिजे, कारण आपला बाप ज्ञानाचं प्रतीक आहे. जे ज्ञान व्यसंगत करण्यासाठी संपूर्ण जग आज प्रयत्न करीत आहे, त्या ज्ञानाचा प्रतीक आपला बाप आहे. तर ज्ञान घेणं हे आपलं कर्तव्य आपण समजून ज्ञान घेतलं पाहिजे, क्रांती केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचा रथ हा पुढे नेला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आशा होती की माझा शिकलेला तरुण माझं कार्य जरूर पुरं करेल, माझा समाजाचा रथ हा जरूर पुरा नेल. पण आपल्या शिक्षण शिकलेल्या तरुणांना हे कळत नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढे शिकले, आपल्यासाठी राज्यघटना दिली. आपण अस्पृश्य म्हणून हिनवला जात होतो. अस्पृश्य म्हटलं म्हणजे त्यांना काही सुचतच नव्हतं. अस्पृश्य हे सर्वात नीच, हातमाग करणारे, गावाबाहेर राहणारे असे स्थान अस्पृश्यांना दिले देण्यात आले होते. परंतु आपल्याला आता हेही पण माहित नाही, आपण अस्पृश्य म्हणून हिनवलं गेलो. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा कायदा लिहिला तर अस्पृश्य अस्पृश्यता कशी नष्ट केली? तर अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी बाबासाहेबांनी संविधानाची कलम सतरा मध्ये लिहिलेलं आहे की संविधानाची कलम सतरा नुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे.
नाही पडत असता.
अस्पृश्यतेतून अस्पृश्यतेतून उद्भवणारी कोणतीही निसमर्थता लादणे हा कायद्यानुसार शिक्षापात्र अपराध असेल.
सांगू कोणतं गाव?
म्हणून अस्पृश्यता आज जर पाडली तर कायद्यानुसार शिक्षापात्र अपराध होईल, त्याला सजा होते.
मुंबई. मुंबई
हे कवी संविधानाची कलम सतरा आहे.
शंभर किलोमीटर आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी लिहिली, आपल्याला हे माहित नाही.
आपली गाडी बी जात नाही, पेट्रोल बी संपते.
संविधानाची कलम सतरा.
संविधानाची कलम एकवीस, संविधानाची कलम एकवीस मधील एक आपल्याला भाषण व अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देते. पहिलं कोणी भाषण देऊ शकत नव्हतं. आपल्याला बोलण्याचा काय, गावामध्ये राहण्याचा, फिरण्याचा, पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. संविधानाची कलम एकोणीस मधला एक आपल्याला भाषण व अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देते. मी ज्या तिथे भाषण देत आहो ते संविधानाची कलम एक मुळे देत आहो, संविधानाची कलम एकोणीस एक मुळे देत आहो. हे बाबासाहेबांची कमाल आहे. संविधानाची कलम एकोणीस मधलं दोन कायचं स्वातंत्र्य देते? आपल्याला विनाशस्त्र एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य देते. विनाशस्त्र व शांत शांततेने एकत्र जमण्याचा. आज तुम्ही इथे बसलेला आहे, संविधानाची एकोणीस मधील दोन कलमचा कमाल आहे. शांततेने व विनाशस्त्र एकत्र जमण्याचं स्वातंत्र्य देते. संविधानाची एकोणीस मधील तीन हे कलम आपल्याला संघ स्थापन करण्याचा स्वातंत्र्य देते. दीनदलितांच्या उद्धारासाठी संघ स्थापन होतात खूप सारे. संविधानाचे एकोणीस मधली तीन कलम आपल्याला स्वातंत्र्य देते. संविधानाची एकोणीस मधील चार हे संपूर्ण भारतामध्ये संचार करण्याचं स्वातंत्र्य देते. पूर्वी भारतामध्ये आपल्या व्यक्तीला, कोण्याच व्यक्तीला हिंडण्याचं स्वातंत्र्य नव्हता, जाण्याचं स्वातंत्र्य नव्हता, सर्व राज्य मनुवाद्यांचं होतं. संविधानातील कलम पाच, एकोणीस मधील पाच आपल्याला भारताच्या राज्यक्षेत्रात कुठेही स्थायी होण्याचा अधिकार देते, कुठेही राहण्याचा अधिकार देते. आज जर आपण इथे असू, इथे जर आपलं जमलं नाही तर आपण इतर राष्ट्रामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये, इतर गावामध्ये, इतर तालुक्यामध्ये जाऊन राहू शकतो. हे संविधानाची कलम एकोणीस मधली पाच आपल्याला स्वातंत्र्य देते. पूर्वी आपल्या समाजातील लोकांना व्यवसाय नव्हता. मनुवाद्याच्या काळात शेण काढायला सुद्धा आपल्याला ठेवत नव्हते, कशालाच आपल्याला ठेवत नव्हते, आपल्याला व्यवसायच देत नव्हते. संविधानाची कलम एकोणीस, एकोणीस मधलं सहा आपल्याला धंदा किंवा व्यवसाय करण्याचं स्वातंत्र्य देते. म्हणजे भारतातील लोकांना व्यवसाय किंवा धंदा करण्याचं स्वातंत्र्य देते, त्यामुळे लोकांना रोजगार मिळतो. जर तेच कलम नसती तर आज कोणी व्यवसाय करू शकलं नसतं. आज आपण ज्यावेळेला व्यवसाय करतो ते आपल्याला संविधानाची कलम एकोणीस मधलं सहा आपल्याला स्वातंत्र्य देते. हे बाबासाहेबांची कमाल आहे. इथं बोलावता, इथं बसायला, व्यवसाय करतो, इथं राहता, हे सगळे बाबासाहेबांची पुण्य आहे. संविधानाची कलम एकू एकवीस आता आपल्याला सम समजत नाही. मनुवादी हा खूप पुढचा विचार करतो, पाच पन्नास वर्षाचा पुढचा विचार करून मनुवादी आपल्यासोबत डाव खेळत असतो. तर आता संविधानाची कलम एकवीस काय आहे? एकवीस कलमीची सरकारनं वाट लावली संविधानाच्या एकवीसव्या कलमीची. एकवीसवी कलम म्हणते की सहा ते चौदा वयोगटातील व्यक्ती बालकांना मोफत व सक्तीचं शिक्षण देणे, ही संविधानाची कलम एकवीस म्हणते. आता सरकारनं शिक्षणावर शिक्षकांवरच बंधने टाकली नाही, शिक्षक शिकवत नाही. सहा ते चौदा वयोगटात शिक्षणाची गोडी लागत असते. तेव्हाच जर तरुण शिकला नाही तर पुढे काय शिकणार, आणि पुढे शिकला नाही तर मनुवादी मनुवादी तर त्यांचं काम सोपंच होणार. आपला तरुण शिकला तर मनुवादी मनुवादी त्यांचं काम करू शकणार नाही, परत ते त्यांचं राज्य आणू शकणार नाही. म्हणून संविधानाची कलम एकवीस म्हणते की सहा ते चौ सहा ते चौदा वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचं शिक्षण, आणि त्या त्या कलमी ते कलम आज बरोबर लागू नाही आहे. जिल्हा परिषदमधले शिक्षक शिकवत नाही. जिल्हा परिषदमध्ये फक्त अमीरांचे मुलं नसतात, गरिबांचेच मुलं असतात जिल्हा परिषदमध्ये. आणि जिल्हा परिषदच बंद पाडून टाकली तर गरिबांचे मुलं शिकतील कुठे? शिकतील नाही तर संघटित कसे होतील? संघटित होतील नाही तर संघर्ष कसे करतील? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला दिलेला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूल मंत्र त्याने खचच आहे. कारण तरुण शिकत नाही, शिकला नाही तर संघटित कसा होईल? संघटित नाही झाला संघर्ष कसा करील? आणि संघर्ष नाही केला तर आपली जात मग पूर्वी जी अवस्था होती ती परत येण्याची शक्यता आहे. सर्व काही शिक्षणावर अवलंबून आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आशा होती की माझा तरुण माझा गाडा पुढे नेईल. एक शिकते तो लाखाले भारी पडते, पण अशी कितीक भारी पडणार? सर्व जर शिकले तर संघटना उभी होईल, संघटना उभी झाली तर आपण लढा देऊ शकू, लढा दिला तर आपले हक्क आपल्याला भेटतील, हक्क आपल्याला भेटले तर आपलं जीवन सुलभ होईल. हे आपण समजून घ्यायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं तेव्हा बाबासाहेबांनी संविधानाच्या बत्तीसव्या कलमीने संविधानाची आत्मा म्हटलं. आता इथले आता इथे बसलेला तरुण काहून सांगू शकणार का सांगू शकत नाही की त्या संविधानाच्या बत्तीसव्या कलमीला बाबासाहेबांनी संविधानाची आत्मा का म्हटलं? एकच कलम आहे संविधानात, एक कलम आहे का? तीनशे पंच्याण्णव कलमाचं संविधान त्यावेळी बाबासाहेबांनी लिहिलं, जगातलं सर्वात मोठं संविधान होतं. तर बत्तीसव्या कलमीलाच बाबासाहेबांनी संविधानाची आत्मा काय म्हटलं? तर बाबासाहेब म्हणत होते हक्क दिले पण त्या हक्काचं रक्षण नाही झालं तर काय करणार? कारण आपण मतदान देतो, आपण मत आपलं मतदान विकतो. मतदानाचा हक्क सर्वात मोठा हक्क आहे. लोकशाहीला टिकवून धरण्याचा, लोकशाहीला टिकवून ठेवण्यात मतदानाचा खूप मोठी भूमिका आहे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकरिता लोकांमार्फत चालविलेले राज्य म्हणजे लोकशाही. लोकशाही खूप मौलाची आहे, संविधानाचा पाया आहे लोकशाही. तर हक्क दिले आणि हक्काचं रक्षण कसं होणार? आपण जर आपण चुकीचा नेता निवडून देतो, दरवर्षीला तसं चाललंय. आणि संविधानात जेव्हा नेते जातात तेव्हा ते मनुवादी आहे, ते मनुवादी आपल्या हक्काचं रक्षण तर करतीलच नाही. मनुवादी तर आप आपण मागे कसे जाणार असे ते मनुवादी कायदे करतील, आपल्या हक्कांना मनुवादी ठेस पोहोचवतील. तर संविधानाच्या बत्तीसव्या कलमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची आत्मा म्हटलं. तर संविधानाची आत्मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का म्हटलं? तर संविधानाच्या बत्तीसव्या कलमीनुसार दिल्लीमध्ये असलेल्या सर्वोच्च न्यायालयात आपल्या जर मूलभूत हक्कांवर बाधा येत असेल, आपले मूलभूत हक्क जर सरकार आपल्या मूलभूत हक्क हिरावून घेत असेल तर संविधानात आपण याचिका दाखल याचिका दाखल करू शकतो व आपल्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करू शकतो. आपण संविधानाच्या बत्तीसव्या कलमीमार्फत दिल्लीमध्ये असलेल्या सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करू शकतो, म्हणून आपल्या बत्त मूलभूत हक्कांचं रक्षण होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या बत्तीसव्या कलमीला संविधानाची आत्मा म्हटलं होतं. तर जे सर्वोच्च न्यायालय आहे ते फक्त त्यामध्ये गेलेल्या खटल्यांचे निवारण करत नाही. सर्वोच्च न्यायालय आता जे आता जे संसदमध्ये नेते आहेत ते तर अर्धे अडाणीच असतात, अर्धे शिकलेले असतात, अर्धे तर जे पार्टी निवडून गेली त्या पार्टीच्या मतावर ते चालतात.
हे होते ए मम्मा थोडे तर काय
कायदा पहिले विधेयक असतो, विधेयक झाल्यानंतर त्याला बहुमत मिळाल्यानंतर तो राष्ट्रपतीकडे जातो. राष्ट्रपती जेव्हा त्या कायद्यावर विधेयकावर सही करतो तेव्हा तो विधेयकमधून कायद्यात रूपांतर होते.
जेव्हा असे चुकीचे कायदे करण्यात येतात तेव्हा दिल्लीमध्ये असलेलं सुप्रीम कोर्ट ते कायदा तपासतो आणि ते कायदा जर संविधानाशी सुसंगत नसेल तर तो कायदा घटनाबाह्य ते सुप्रीम कोर्ट करते, दिल्लीचं सुप्रीम कोर्ट. तो कायदा जर संविधानाच्या मूलभूत हक्कांशी, संविधानाचे बेसिक स्ट्रक्चर असते संविधानाला, त्याच्याशी जर विसंगत असेल तर तो कायदा सुप्रीम कोर्ट काढून टाकतो. हा कायदा जनतेचा जनतेचा रक्षण करत नाही असं म्हणून तो कायदा फेटाळून टाकतो. असाच एक केशवानंद विरुद्ध भारती खट भारत सरकार असा एक खटला होता. तो खटला संसदेमध्ये गेला तेव्हा सुप्रीम कोर्टानं न्याय देताना असे म्हटलं की संसद हे कायदा करू शकते, परंतु संविधानाला एक बेसिक स्ट्रक्चर, मूळ पाया आहे, त्या मूळ पायाला धक्का न लावता तुम्ही कायद्यामध्ये बदल करू शकता, कायद्या कायद्यामध्ये परिवर्तन आणू शकता, काळानुसार कायदा बदलू शकता, परंतु संविधानाचं जो बेसिक स्ट्रक्चर आहे, मूळ पाया आहे, त्याला तुम्ही हात लावू शकत नाही. म्हणून संविधान हे बदलू जाऊ शकत बदलता बदल बदलता तर येणारच नाही. परंतु सर्वोच्च न्यायालय आहे, केशवानंद विरुद्ध भारत सरकार हा जेव्हा खटला संविधान न्यायालयामध्ये चालला तेव्हा न्यायालयाने असा आदेश दिला की संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर, मूळ पाया याला धक्का न लावता तुम्ही कायदे करा.
त्याची आजी लोटली वाटते, त्याची आजी लोट राहिली वाटते.
मग तो कायदा कसाही असो, परंतु संविधानाचा मूळ पाया तुम्हाला बदलता येणार नाही. यामुळे बाबासाहेबांच्या संविधान संविधानाला आज ते जास्त मोठी ठेच पोहोचवू शकत नाही. हे कमाल आहे संविधानाच्या कलम बत्तीसची. म्हणून या कलम बत्तीसला, संविधानाच्या कलम बत्तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची आत्मा म्हटलं होतं. आपण संविधान समजून घेणार तर आपल्याला कळेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय होते. कोणा जर संविधान वाचलं तर संविधान एवढं बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं चांगलं लिहिलेलं आहे की पहिली कलम हे सत्तरव्या कलमीला सत्तरव्या कलमीसोबत अटॅच असते, त्याला जुटलेली असते. तर कोणी जर संविधान वाचेल ना, त्याला समजून घेईल, तर तो सर्वात पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणापाशी जाईल. संविधान वाचलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणापाशी आपण जाऊ. संविधान आहे तसं लिहिलेलं, जगातील सर्वात मोठं संविधान, जगातील सर्वात मोठं जास्त कलम असलेलं संविधान आपल्या देशात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बावन्नपेक्षा जास्त संविधानांचा अभ्यास केला. त्या संविधानामध्ये असलेलं सगळं चांगले चांगले तत्व आपल्या भारताच्या संविधानामध्ये आणले. अर्ध्या देशाचे तर संविधान अलिखितच आहे. अमेरिकेचे संविधान सर्वात जुनं संविधान आहे, परंतु ते अलिखित आहे. भारताला एवढी मोठी जगातली सर्वात मोठी राज्यघटना भेटली, त्या राज्यघटनेचा परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते देशाचे संविधान कितीही चांगले असले परंतु त्या संविधानाला चालवणारे लोक जरी वाईट असले तर त्या संविधानाचा काहीच उपयोग नाही. आणि संविधान कितीही वाईट असले त्याला चालवणारी सरकार जर चांगली असली तर तो देश प्रग त्या देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं संविधान चांगलं आहे पण हे मनुवादी तिथे जाऊन बसलेले आहेत, म्हणून आपल्या देशाची प्रगती होत नाही आहे. <clears throat> आपला आपला देश अजूनही अजूनही विकसनशील देश आहे, आपला देश विकसित झालेला नाही आहे.
कृपा आहे या देशावर, या देशातील समाजावर ब्रिटिशांची. ब्रिटिश सत्ता जर भारतात आली नसती तर बाबासाहेब शिकले नसते, बाबासाहेब शिकले नसते तर आपण आज मनुवाद्याच्या कब्जातच असतो. भारताला ब्रिटिशांनी सर्व शिकवलं, व्यवस्था शिकवली, राज्यघटना ते काय असते ते शिकवली, नाही तर आपला देश हा वेदांवरच अवलंबून होता. सर्व तुच्छ वेद त्यांच्यावर आपला देश अवलंबून होता. म-, मनुस्मृतीवर देश आपला चालत होता. मनुस्मृती हा कायदा होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती काढली. मनुस्मृतीमध्ये कोणते कायदे होते, संविधानामध्ये को-, मध्ये कोणते कायदे आहेत हे आपल्या तरुणांनी समजून घेतलं पाहिजे. तेव्हाच आपण संघर्ष करू शकू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला पुढे नेऊ शकू. दहा नाही शिकले, एक शिकला तर तो एक लाखाला भरी पडतो, आहे ना. इतर धर्मातले दहाचे दही शिकतात, आपला एकच शिकला तर एक कित्येकांना भरी पडेल. आपण आज शिकलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, तरच आपण संघर्ष करू शकू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रथ पुढे नेऊ शकू. आज विविध नेते, उदाहरणार्थ प्रकाश आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे नेण्याचं कार्य करत आहे, ते कार्य आपण केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला त्यांचं मानलं होतं, लेकरं म्हणून आपल्यासाठी अधिकार दिले, तर आपण बाबासाहेबांचे लेकरं म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती पुढे नेणं, क्रांती वाचवून ठेवणं आपलं हे कर्तव्य असलं पाहिजे. अडचणी येतात, संविधान वाचवण्यासाठी, बाबासाहेबांची क्रांती पुढे नेण्यासाठी अडचणी येतील, पण अडचणीला सामोरे जावं लागेल. बाळासाहेबांना पण खूप, खूप अडचणी येतात, ते अडचणीला सामोरे जातात. असा कोणताच नेता नाही आहे की तो दिल्लीच्या दरबारात जाऊन, सुप्रीम कोर्टात जाऊन आपल्या हक्कांसाठी लढेल. वकील आहेत ते, बॅरिस्टर झालेले आहेत, आहे ना. शिक्षण आहे म्हणून. जर बाळासाहेब शिकले नसते, नेतेच असते, राजकारणात निवडून आले नसते, काय आपल्या हक्कांचं रक्षण केलं असतं? शिकलेले आहेत, बॅरिस्टर झालेले आहेत, वकील आहेत, म्हणून आपल्या हक्कांचं पदावर नसतानाही आपल्या हक्कांचं रक्षण करतात बाळासाहेब. म्हणून राजकारणच हा एक मुद्दा नाही आहे. आपल्याला बाबासाहेबांनी खूप काही दिलेलं आहे. आपल्यालाच नाही दिले तर सर्व समाजांना दिले, परंतु इतर समाज बाबासाहेबांचे उपकार विसरतो. आपलेच, आपलेच तर काही लोक विसरतात, तर इतर समाजातले काही विसरतील नाही, आहे ना. तेहतीस कोटी नव्हते आले ते. संवि-, हिंदू धर्मातील जेव्हा स्त्रियांवर अन्याय होत होते, स्त्रीला घरातला लहानातला लहान अधिकार घ्यायला, निर्णय घ्यायला अधिकार नव्हता, तेव्हा तेहतीस कोटी म्हणतात नाही आले. बाबासाहेबांचं हिंदू कोड बिल कामात आलं, ते पण हिंदू कोड बिल स्वीकारलं नव्हतं. एकोणीसशे छप्पन मध्ये हिंदू कोड बिलचे चार कायदे करून चार कायद्यांमार्फत हिंदू कोड बिल संमत करण्यात आले होते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आप-, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेव्हा कार्य करणार तेव्हा मार्गात अडचणी तर येणार, अड-, अडचणी सर्वांच्या जीवनात असतात, पण शेराले सव्वाशेर भेटत असतो, है ना. तर आपण बाबासाहेबांचे कार्य पुढे नेले पाहिजे, भीमक्रांतीला गती दिली पाहिजे. भीमक्रांती पुढे जाणार नाही तर येणारे, येणाऱ्या पिढीवर मनुवादी राज्य करतील. मनुवादी खूप पुढे सोचतात, पण त्यांच्या पुढे एक पाऊल आपलं जर असेल तर मनुवादी काही करू शकणार नाही.
ठीक आहे ना? हे मला इतर समाजातील लोकांनाही सांगायचं होतं, पण आज व्यवस्था नाही आहे म्हणून आपल्या समाजाने तरी शिक्षित व्हावं, संघटित व्हावं शिक्षणामध्ये आपल्या लेकरांचं. आता आता एवढंच म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे सगळं आपल्याला भेटलं आहे. म्हणून रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, मैं तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला. सर्व काही संविधानामुळे भेटलं. म्हणून शेवटी जाता जाता या ज्ञानाच्या अथांग सागरात विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.